नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये अनेक जण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे आणि दिवसेंदिवस त्यांना शारीरिक थकवा हा देखील लवकर येऊ लागतो. अगदी थोडंही काम केलं तरी शारीरिक थकवा हा लवकर जाणवू लागतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण शारीरिक थकवा येऊ नये तसेच अनेक प्रकारच्या आजारांपासून दूर राहावे यासाठी काय करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्यातील बऱ्याचशा मंडळींची सुरुवात ही चहा पिण्याने होत असते. जर चहा पिण्याच्या ऐवजी जर हीच सुरुवात जर आपण ग्रीन टीने केली तर चहा पिल्यामुळे तर अनेक प्रकारचे नुकसान हे आपल्याला होतच असतात, परंतु ग्रीन टी जर आपण त्याऐवजी घेतली तर अनेक प्रकारचे शारीरिक फायदे हे आपणास होऊ शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण आयुर्वेदिक अशी पुदिन्यांच्या पानांची ग्रीन टी तयार करणार आहोत. अशा प्रकारची आयुर्वेदिक ग्रीन टी घेतल्यामुळे अनेक प्रकारचे शारीरिक लाभ आपणास होऊ शकतात. तर या ठिकाणी आपण फ्रेश अशी पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर एका पातेल्यात एक ग्लास इतके पाणी टाकून घ्या आणि त्यामध्ये 1 चमचा एवढे आल्याचा तुकडा टाकून घ्या. अद्रक हे आपल्या शरीराचे वजन नियंत्रित करण्यासाठी फारच उपयुक्त ठरते. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये पुदिन्याची सर्व पाने टाकून द्यावीत. पुदिना हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असा ठरतो. जर शरीराला अतिलठ्ठपणा आला असेल, वजन नियंत्रित करायचे असेल तर या प्रकारची आयुर्वेदिक ग्रीन टी बनवून नक्कीच प्या. या ग्रीन टीमुळे वजन हे नियंत्रित राहतेच, शरीराची अतिरिक्त चरबी कमी होऊन रक्तप्रवाह हा देखील सुरळीत चालू राहतो. यानंतर 1 ते 1.5 चमचा इतकी चहा पावडर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जर हृदयासंबंधीचे आजार असतील किंवा आजार होऊ नयेत यासाठी देखील ही ग्रीन टी अतिशय उपयुक्त ठरते. तर हे सर्व व्यवस्थित उकळेपर्यंत साईडला 1 कप घ्या आणि त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस काढून घ्यावा. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड, सी व्हिटॅमिन हे चांगल्या प्रमाणात असते, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. त्यानंतर उकळलेली ही ग्रीन टी आपण कपमध्ये ओतून घ्यायची आहे. अशा प्रकारची ग्रीन टी सकाळी उपाशीपोटी प्यायल्यामुळे त्वचेवरील वृक्षपणा असेल तर तोही निघून जाईल आणि दिवसेंदिवस आपल्या त्वचेवर ग्लोही येण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, नियमित सकाळी उपाशीपोटी तुम्हाला या ग्रीन टीचे सेवन करायचे आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मध मिक्स करून घ्यायचे आहे. मधामध्ये असे महत्त्वपूर्ण घटक आढळून येतात जे आपल्या स्किन संबंधित प्रॉब्लेम्स दूर करतात. मध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा घटक ॲड करायचा आहे तर तो म्हणजेच काळे मीठ. यामुळे ग्रीन टीला छान अशी चव येते आणि पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरल्यामुळे आपले शरीरास ते अतिशय फायदेशीर ठरते.
मित्रांनो, या प्रकारच्या ग्रीन टीच्या सेवनामुळे आपल्या रक्तामधील साखर जी असेल तर ती कमी होते, म्हणजेच नियंत्रित राहते. दिवसभरची ऊर्जा ही आपल्या टिकून राहते, शरीराला थकवा देखील येत नाही, माइंड हे नेहमी फ्रेश राहते. या प्रकारच्या ग्रीन टीच्या सेवनामुळे आपले मानसिक आरोग्य हे देखील चांगले राहते. काम करताना जर तुम्हाला थकवा आला असेल, कामाचे अगदी प्रेशर आले असेल तर अशा वेळेसही जर तुम्ही ही ग्रीन टी करून प्यायलात तर तुम्हाला आलेला थकवा हा क्षणातच दूर होईल आणि तुमचे माइंड फ्रेश होईल आणि पुन्हा तुम्हाला कामात उत्साह वाटेल. उपाशीपोटी या ग्रीन टीचे सेवन केल्यामुळे आपले रक्तदाब म्हणजेच बीपीची समस्या ही देखील नियंत्रित राहते. गुडघेदुखी, सांधेदुखीची समस्या ज्या लोकांना असेल तर अशा लोकांनी मात्र नियमित सकाळी उपाशीपोटी या ग्रीन टीचे सेवन केले पाहिजे. तुमची ही समस्याही लवकरात लवकर दूर होईल. उपाशीपोटी ही ग्रीन टी पिल्यामुळे आपल्या शरीरातील जे विषारी द्रव्य असेल तर ते बाहेर पडतात आणि आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारे नैसर्गिक ग्लो येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.